नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
सागरेश्वर अभयारण्य हे महाराष्ट्रातील पहिले मानवनिर्मित अभयारण्य आहे. यामध्ये धो मु मोहिते यांनी या अभयारण्यात वनराई फुलवली, अफाट कष्ट करून झाडे वाढवली. तसेच माजी वनमंत्री स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांनी विकासकामे करून पर्यटन वाढीसाठी खूप निधी देऊन विकासकामे केलेत. तसेच स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सागरेश्वर अभयारण्याला आज गालबोट लागलेलं दिसून येत आहे. बेताल वागणाऱ्या व अफरातफरी करणाऱ्या अधिकाऱ्यास त्वरित निलंबित करावे, अन्यथा आमरण उपोषण करणार असे निवेदन सामाजिक कार्यकर्ते नारायण वाघमोडे यांनी दिले. कोल्हापूर वन विभागांमध्ये विभागीय वन अधिकारी श्रीकांत पवार यांच्याकडून मार्च दोन हजार तेवीसमध्ये राज्य योजना येथून साहित्य खरेदी केले. त्या साहित्य खरेदीचा जी आर ऑनलाईन खरेदीचा असताना त्यांनी ऑफलाईन खरेदी केले असं दिसून येत आहे. त्यामध्ये वन विभागीय वन अधिकारी वन्यजीव कोल्हापूर यांच्या कार्यालयामध्ये गाड्या खरेदी करण्यात आलेत. त्यामध्ये महिंद्रा कंपनीची न्यू बोलेरो व हुंडाई कंपनीची क्रेटा तसेच प्राणी पकडण्याचे पिंजरे, सौर ऊर्जेवर चालणारे दिवे व कॅमेरे यांची खरेदी करण्यात आले. त्यासह अनेक साहित्य खरेदी करण्यात आले. यामध्ये वरिष्ठ कार्यालयाची कोणतीही मंजुरी घेण्यात आली नसल्याचं दिसून येत आहे. त्यामध्ये या खरेदीत फार मोठी आर्थिक अफरातफर झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच सागरेश्वर अभयारण्यामध्ये कोट्यवधी रुपयांच्या कामाचे टेंडर चुकीच्या पद्धतीने मंजूर करून वर्क ऑर्डर देण्यात आले, असे निवेदन सामाजिक कार्यकर्ते नारायण वाघमोडे यांनी वरिष्ठ कार्यालयास दिले. तसेच सागरेश्वर अभयारण्यामध्ये अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांकडूनच भ्रष्टाचार होत असेल तर प्रगतीसाठी आसुसलेल्या सागरेश्वर अभयारण्याने बघायचे तरी कोणाकडे, असा सवाल सर्वसामान्य नागरिकांना निर्माण झालाय. तसेच या अधिकाऱ्यांवरील कायदेशीर कारवाई नाही झाली तर आमरण उपोषण व आत्मदहन करणार असा इशारा सामाजिक कार्यकर्ते नारायण वाघमोडे यांनी दिलाय. Bureau report, seven star news.